आणि रयतेमध्ये आनंदाची लाट उसळली. अरे आपला कैवार घेणारा कुणीतरी राजा आहे. मना मनामध्ये भरले वादळ, स्वाभिमानाने जगणे केवळ,
स्वाभिमानाने जगणे केवळ, स्वाभिमानाने जगणे केवळ.
हीच होती राजांची तळमळ. जो तो उठला तोडून मरगळ,
जो तो उठला तोडून मरगळ, जो तो उठला तोडून मरगळ.
रुधिराचे इथे वाहिले ओघळ, मरणादारी वाजले संबळ.
मरणादारी वाजले संबळ, मरणादारी वाजले संबळ.
अव स्वातंत्र्याची आस घेऊनी महारुद्र उठले,
महारुद्र उठले, महारुद्र उठले.
अन सह्याद्रीच्या अव सह्याद्रीच्या दगड धोंड्यानी क्रांती सुक्त म्हटले.
जे जे राजे जे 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 राजे जे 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 राजे.
गवतालाही अस्मितेचे भाले पहा फुटले हो.
भाले पहा फुटले, भाले पहा फुटले.
आणि नित्य जळणाऱ्या स्मशानांचेही पांग तेव्हा फिटले.
पांग तेव्हा भेटले गड्यानो, पांग तेव्हा भेटले, पांग तेव्हा भेटले गड्यानो, पांग तेव्हा भेटले.
आणि रायरेश्वराच्या मंदिरात शंभू महादेवापुढे बालराजांनी शपथ घेतली, हे राज्य रयतेचे व्हावे, येतो श्रींची इच्छा. एक एक गड जिंकण्याचा मनसुबा झाला आणि तोरण्याला स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं. पाठोपाठ रोहिडा, कोंढाणा, चाकण, पुरंदरी आले. स्वराज्य आकाराला येऊ लागलं आणि आदिलशाही खवळली. हा शिवा पहाड का चुहा, याचा बंदोबस्त करावा. फतेखान चालून आला. त्याला राजाच्या वानर सेनेने पुरंदरच्या पायथ्याशी चांगलाच चेचला. इथं स्वराज्यासाठी पहिला वीर कामी आला, बाजी पासलकर. या रक्ताच्या अभिषेकानं स्वतंत्र देवी प्रसन्न झाली आणि आदिलशाही पुन्हा खवळली. शहाजीचा मामुली पिल्ला, शहाजीचा मामुली पिल्ला करतो असा गिल्ला आणि एक एक किल्ला जिंकता लागे जीवाला झोप.
जिंकता लागे जीवाला झोप, जिंकता लागे जीवाला झोप.
खुडले शिवानी सल्तनती को,
पुण्य शिवानी सल्तनती को, पुण्य शिवानी सल्तनती को.
बडी बेगम मारिते बोंबजी जी जी.
बडी बेगम मारते बोमजी जी, बडी बेगम मारते बोमजी जी.
मैदान रुस्तम, कदीम शमशेर बहादुर, जिनकी वीरता पर यह स्याही सल्तनत नाज करती है, वो हमारे सारे महायोद्धा गर्दन झुकाकर खड़े हैं। सीना तान कर चलने वाले हमारे वीर धुरंधर, आज सीने में ऐसा कौन सा कांटा चुभ गया कि सारी हवा ही निकल गई।
शिवाजी, शिवाजी, शिवाजी! दक्खन के एक मामूली से पिल्ले ने हमारा जीना हराम कर दिया है और हमारे दरबार में एक भी ऐसा बंदा नहीं जो उसकी नाक में नकील डाल सके।
आज तक आज तक ऐसी शर्मनाक घड़ी इस सल्तनत ने देखी नहीं। दिल्ली के तख्त पर काबू करने वाली, शहजादे औरंगजेब को मिट्टी चखाने वाली क्या यही सल्तनत है? कितना गुरूर था हमें अपने वीर योद्धाओं की वीरता पर, लेकिन जिन्हें हम शेर दिल समझते थे वो हमारे सामने आज भीगी बिल्ली की तरह क्यों खड़े हैं?
क्या परवरदिगार ने बख्श दी गई इस सल्तनत की शान और शौकत खत्म हो गई? बताओ, इस नाकामयाब मायूसी की वजह क्या है? क्यों है ये खामोशी? कहां गई आप सबकी जिंदा दिली? हमारी खोई हुई रातों की नींद, हमारा सुख चैन कौन वापस लाएगा? नजर झुकाकर जिस मिट्टी की ओर आप देख रहे हो ना, उस मिट्टी की लाश कौन संवारेगा? कौन मिट्टी में मिलाएगा इस सिवा को?
मैं मिलाऊंगा सिवा को मिट्टी में. मैं उसे खत्म करूंगा.
मरहबा, सुभान अल्लाह, उम्र दराज हो बहादुर.
आमेन, आमेन, आमेन.
कौन? खान अफजल?
उलिया जनाबा, मैं सिवा को गिरफ्तार करके आपकी खिदमत में पेश करूंगा, जिंदा या मुर्दा.
शाबाश, जीते रहो बहादुर.
उस कोहस्तानी बगावतखोर ने हमारे नाक में दम लाकर रखा है. माँ बदौलत चाहते हैं कि आप उसे खत्म करो. खान अफजल, हमारे अरमानों को ऊंचा उठाने वाले आप ही एक हो. काफरों को सजा देने वाले, विजयनगर के राम राजा के बाशिंदों को परास्त करने वाले आप ही हो.
अफजल खां, तुम्हारे बुलंद इरादों ने हमारा हौसला और भी बढ़ा दिया है. शाहजी का वो नाचीज छोकरा शाही सल्तनत के खिलाफ बगावत का झंडा खड़ा कर रहा है. उस पर सिर्फ तुम तुम ही काबू कर सकते हो.
आओ खान अफजल, आओ, ये बीड़ा उठाओ, हम आपको सरफराज करते हैं.
हुजूर के इन अल्फाजों ने मेरी ताकत और भी बढ़ा दी है. अगर मैंने उस काफर सिवा को जेर बनकर माबदौलत के सामने पेश न किया तो मेरी सारी शेखी फिजूल जाएगी.
नहीं खान अफजल, तुम बुत शिकन हो, दीनदार कुफ्र शिकन गाजी हो. तुम्हारे फौलादी इरादों के सामने खुद को खुदा मानने वाले दक्खन के पत्थर भी चूर चूर हो जाते हैं, तो ये सिवा क्या चीज है. जाओ, पूरे दक्खन को निगल कर ही वापस आओ.
कौन है ये पहाड़ी चूहा? कौन है ये सिवा?
जाग जाग भडके आग रुद्र राग काळ माग नाग मत्तरी कुठेच रे. स्वाभिमान घे आडवाण मराठीचे दार प्राण स्वराज्यास वेद रे. जाग जाग भडके आग रुद्र राग काळ माग नाग मत्तरी कुठेच रे. स्वाभिमान घे आडवाण मराठीचे दार प्राण स्वराज्यास वेद रे. मस्तवान सुस्त सारे फस्त करती भारता, कष्ट करू भ्रष्ट त्यांचे दुष्ट हेतु प्रेरिता, हेतु प्रेरिता. एक ध्यास भास श्वास आसमनी जागवा, आसमनी जागवा. जय जय जी जाऊ सुत शिवशंभव गौरवा, जय जय जी जाऊ सुत शिवशंभव गौरवा. हर हर महादेव.
अफजल खानानं मारे रुबाबात विचारलं, कोण हा शिवाजी? आणि आमच्या नसा नसातून सळसळणारं उत्तर होतं, अरे आमचा स्वाभिमान शिवाजी, माय भगिनींचा सन्मान शिवाजी, आमच्या डोळ्यातील जाग शिवाजी, काळजात भडकलेली आग शिवाजी. शिवाजी म्हणजे अंगातली रग, शिवाजी म्हणजे मनगटातली धग, त्या धगीत लपलेला तेजोमय अंगार, शिवाजी म्हणजे तलवारीची धार. सह्याद्रीचं कणखर कातळ, शिवाजी म्हणजे फक्त वादळ. अरे अजून विचाराल कुणी कोण हा शिवाजी? छातीवर हात ठेवून उभे ठाकतील लाख रणगाजी.
बोला बहिर्जी, अफजल खानाची काही खबरबात?
महाराज, विजापुराहून खान वादळासारखा सुटलाय. चढे घोड्यानिशी शिवाजीला पकडणार यो मनसुबा ठेवूनच मैदानात उतरलाय. त्याच्या गुरुनं धोका दावला तर या पट्ट्यानं आपल्या साठ बेगमासनी मारूनच विजापूर सोडलं. गडी दीड गज उंच, दोन वावाचा घेर, मनगटात बारा रेड्याचं बळ, लोखंडी पहार सहज वाकवतो आणि पुण्यांदा सरळ करतो असा त्याचा वकूब. बसल्या जाग्याला अर्ध बकर सपवेल अशी खाद त्याची.
हम्म एकंदरीत हा खान खूपच भारी पडेल असं दिसतंय.
असून द्या की, तरी बी त्याला समज धाडायलाच पाहिजे. आमचा देश म्हणजे दगडधोंड्याचा देश आहे. खायाला बघशील तर हगवण लागून मरशील म्हणावं.
सह्याद्रीचं दगडधोंड काय खातोय त्यो? अरे आम्ही तर त्याला मातीत चाराया बसलोय.
भले शाबास नेताजी, पानसंबळ, तुमच्यासारखे तलवारीवर जीव तोडणारे मावळे आणि अनाजी मोरोपंतांसारखे मुत्सद्दी राजकारणी आमच्या सोबत असतील तर या अफजुल्याचा पाडाव करायला कितीसा वेळ लागेल?
मग महाराज वाट कसली बघायची? अव पेटलेल्या ठिणगीचा वनवा होण्याआधीच ती चिरडून टाकलेली बरी.
पानसंबळ, तुमच्या सर्वांच्या हिकमतीवर आमचा विश्वास आहे, पण दुश्मनाला कमजोर समजून नाही चालत. राजे, खान विश्वासघातकी आहे. शिरेपट्टणच्या कस्तुरीरंग राजाला याच अफजल खानानं भेटीसाठी बोलावून ठार मारलं होतं हे विसरू नका. खुद्द दिल्लीपती औरंगजेबाला त्यानं बीदरच्या लढाईत कैद केलं होतं.
त्या औरंगजेबाची तकदीर सिकंदर म्हणून तो सुटला. सिलोनपासून अफगाणिस्तान पावे तो याच अफजल खानाची दहशत आहे. सिद्दी अंबर सारख्या पराक्रमी सरदाराला त्यानं दिलेला दणका आठवा. सिद्दी अंबर खुदबखुद आपल्या हातात बेड्या घालून या अफजल खानाला शरण आला होता.
आऊसाहेब, इतिहासाची ही पानं आम्हीही चाळली आहेत. आमच्या तीर्थरूपांना, फर्जंद शहाजीराजेंना कैद करणारे हात जरी त्या मुस्तफा खानचे होते तरी कारस्थान मात्र या अफजुल्याचंच. आमच्या ज्येष्ठ बंधूंच्या संभाजीराजेंच्या हत्येस कारणीभूत अधम राक्षस हाच होता, हे आम्हीही विसरलो नाही.
याच कर्तुतीचा बदला घ्यायचा आहे राजे. आजही कुंकवाच्या कोयरीत हात घालताना आमच्या अंगी ती आग उसळते. या कुंकवाचा अपमान आम्ही कसा विसरू? राजे, या दगाबाजाला ठेचून काढा. संभाजीचे उसने फेडून घ्या. बुद्धीनं काम करा. सह्याद्री तुमच्या पाठीशी आहे, पाठीशी आहे.
कडकडा कडाडली वीज चिरे काळी जन उडाली निज भडकला ठिणगीतून अंगार.
भडकला ठिणगीतून अंगार, भडकला ठिणगीतून अंगार.
युगाचा नष्ट करण्या अंधार चमकली जिजा नंगी तलवार जी जी जी.
चमकली जिजा नंगी तलवार जी जी जी, चमकली जिजा नंगी तलवार जी जी जी.
पण याच काळात राजांना आणखी एक काळजी सलू लागली. महाराष्ट्रात येताच अफजल खानानं साऱ्या वतनदार जागीरदारांना पत्र पाठवून आपल्या पायाशी बोलवून घेतलं. तुकड्यासाठी लाचार वतनदार स्वराज्याशी बेईमान होऊ लागले. या अफजल खानाच्या वादळापुढे शिवाजी टिकणार नाही. मग आपण खानाशी वैर कशाला घ्यायचं? आपण आपली वतनं टिकून राहायचं. आणि याच कर्तुतीनं राजे चिंताग्रस्त आहेत.